भ्रष्टाचारासह विविध प्रकारचे खोटे व बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांचे पितळ आगामी काळामध्ये उघडे पाडणार असून आरोप करणाऱ्यांना कायदेशीर नोटीस पाठवून कोर्टामध्ये खेचणार व कायद्याचा दणका देणार, असा इशारा आंबवणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मच्छिंद्र कराळे व विद्यमान सरपंच सीता कराळे यांनी एका पत्रकार परिषदेत दिला. आंबवणेच्या सहा ग्रामपंचायत सदस्यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन कराळे दाम्पत्यावर भ्रष्टाचारासह विविध प्रकारचे आरोप केले होते. त्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी आजी माजी सरपंचांनी सोमवार सत्तावीस जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन सर्व आरोपांना उत्तर दिले. मच्छिंद्र कराळे यांनी सांगितले की, ज्यांनी माझ्यावर आरोप केले तेच स्वतः प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. त्यांनीच कंत्राटदाराला बिले मंजूर करण्यासाठी सहा लाख रुपयांची लाच मागितली. त्याचा ऑडिओ व्हिडिओ पुरावा माझ्याकडे आहे. आरोप करणाऱ्या सदस्यांनी ग्रामसेवकांना हाताशी धरून बनावट दाखले तयार केले. ज्या ठिकाणी घरे नाहीत त्या ठिकाणी घरे दाखवली. बनावट कागदपत्रे तयार करून आदिवासी व गायरान जमिनी बळकावल्या. उपसरपंच मेंगडे हे लेबर सप्लाय करण्याचे काम करतात, परंतु त्यांनी अनेक गोरगरीब मजुरांचे पगार व प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे थकवले. ज्या महिलांचे पैसे मेंगडे यांनी बुडवले त्या महिला जेव्हा पैसे मागतात तेव्हा त्या महिलांना धमकावण्याचे प्रकार करतात. त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे देखील दाखल झाले आहेत. यावेळी बोलताना विद्यमान सरपंच सीता कराळे म्हणाले की, आमच्यावर रस्ता कामामध्ये सत्तावीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा जो आरोप ग्रामपंचायत सदस्य करीत आहेत त्याची बिल अजून अदा झालेली नाही. त्यामुळे त्यामध्ये भ्रष्टाचार होईलच कुठून? त्यामुळे आमच्यावर करण्यात आलेले आरोप धादांत खोटे आहेत. उलट आरोप करणाऱ्यांचाच भ्रष्टाचार आम्ही आगामी काळामध्ये उघडा करून पोलीस तसेच कोर्टाच्या माध्यमातून कायदेशीर कारवाई करू, असा इशारा सीता कराळे यांनी दिला.
हे जे आरोप लावलेले आहेत हे अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेले आहेत. या उलट मी सांगेल की निलेश मेंगडे किंवा त्याचे बाकीचे सदस्य हे अतिशय करप्टेड आहेत आणि त्याची व्हिडिओ क्लिप मी आपल्या सामने समोर ठेवणारच आहे. त्याच्या माध्यमातून आपणास कळेल की सहा लाखाची डिमांड कोणी मागितली आणि सहा लाखाची डिमांड केल्याच्या नंतर ती न पूर्ण केल्यामुळे हे गलिच्छ आरोप कसे माझ्या भावावरती व माझ्या वहिनींवरती केलेले आहेत हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. दुसरी गोष्ट, निलेश मेंगडेवरती बऱ्याचशाच एफ आय आर आहे. हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यामुळे ह्याचे जे काही गुन्हे लपवण्यासाठी, जसं की उदाहरणार्थ सांगाल की लेबर लोकांचे पेमेंट थकवणे, दमदाटी करणे, त्यांना पेमेंट न देणे. उदाहरणार्थ असे सांगेल की देवस्थान व तुमच्या आदिवासींच्या जागा बळकवण्यासाठी ग्रामसेवकाला हाताशी धरून कसे खोटे पेपर तयार करणे, ह्याचे मी पुरावे तुम्हाला सादर करतो. म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की खरा गुन्हेगार कोण आहे आणि तो खरा गुन्हेगार कसे सरपंच, माजी सरपंच व विद्यमान सरपंच यांच्यावरती आरोप करत आहे, हे तुमच्या लक्षात एकंदरीत येऊन जाईल.
मच्छिंद्र चंद्रकांत कराळे, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, माजी सरपंच, दोन हजार सतरा ते तेवीसपर्यंत कालावधी. विषय असा होता, त्यांनी माझ्यावर जे आरोप केलेले अत्यंत गंभीर आणि अत्यंत बिनाबुडाचे खोटे आरोप केलेले आहेत. कारण का ॲक्च्युली जो बी निधी वाटला जातो ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, त्यात शासनाने ग्रामसेवक नेलेला असतो, नेमलेला असतो, त्यानुसार निधी हा वाटलेला जातो. आणि निधी वाटताना ते त्याच्यामध्ये पण पूर्तता अशी असते, जसे रिकव्हरी होईल, ग्रामपंचायत टॅक्स रिकव्हरी होईल तसा वाटला जातो. त्यामध्ये रिकव्हरी जर झाली नसेल आणि आपल्याला गावामध्ये रस्ते, पाणी, लाईट वगैरे याची तर गरज आहे, ते जर होणं गरजेचे असेल तर जसा निधी आला तसा आम्ही वापरून हे केलेलं आहे. दुसरा विषय आणखीन एक आहे, आमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रा सदस्य ज्ञानेश्वर लोकरे यांनी खोटी पेपर करून मा जात जातीचा दाखला मिळवला होता. तर कायद्याने तो जात दाख दाखलाही रद्द झालेला आहे आणि तो खोटे पुरावे कसे आणले, काय आणले ह्याची शहानिशा तुमच्याकडनं, पत्रकार बंधूंकडनं व्हावी ही विनंती करतो.
बोला.
माझ्यावर जो सत्तावीस लाख अ, रोडचे फाईलचे फाईल दाबल्याचा जो आरोप आहे तो अत्यंत चुकीचा आरोप आहे आणि त्याची अ, पंचायत समितीकडे चौकशी चालू आहे.
नाही, अरे दोन मिनिटं तर कोण रोज शिकायला.
प्रथम माझा सर्वांना नमस्कार. माझं नाव शरद लक्ष्मण जगताप, विद्यमान सदस्य, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे. हे जे भाऊवरती म्हणजे माजी सरपंच मच्छिंद्र शेठ कराळेवरती जे आरोप केले की त्यांनी सतरा ते अठरा करोडचा घोटाळा केला आहे, पण सर तुम्ही बघितलं गेलं तर ते सतरा ते अठरा करोड हे पाच वर्षाला इन्कम आहे का याची पहिली शहानिशा करावी आणि मग आरोप केलेल्या करायला हवेत. आणि जर तुम्ही जर त्या रोडच्याबद्दल जर बोलत असाल, रोडचं जर तुम्ही म्हणताय की रोड झालाच नाही, मग तुम्ही जे लाच लाच जे मागितले ते सात सदस्यांनी पाच ते सहा लाखाचे, ते कशाच्या बेसवरती मागितले लाच? आणि आमच्या ग्रामपंचायतीचा दहा कोट सेहेचाळीस लाख हा वा पाच वर्षाचा इन्कम आहे. आणि परत त्याच उपसरपंच आमचे निलेश मेंगडे यांनी काय सांगितलं आहे की सरपंचांनी पाच वर्षामध्ये दहा ते बारा करोडची कामंसुद्धा केली. मग कामं केले असताना मग घोटाळा होईल कसा, ह्याची पण तुम्ही जरा चौकशी करावी आणि चांगला न्याय सरपंचांना आणि वहिनींना मिळून द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.